नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोल्हापुरी झणझणीत मिसळ. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे मूग मी शिजवून घेतलेले, ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून एक शिट्टी मारून घेतलेली आहे. दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे. दोन टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहे. ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, मिसळ मसाला, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता, काश्मीरी लाल मिरची पावडर, मोहरी, जिरे, चवीनुसार मीठ. आपण फोडणी देऊन घेऊया. मी गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्याच्यात चार पळी तेल टाकलेलं आहे. आपण राई टाकून घेऊया. राई तडतडली की जिरे टाकूया. कढीपत्ता, थोडीशी हळद आणि थोडं खोबरं. हे तेलात थोडं फ्राय करून घेऊया. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा आपला सोनेरी रंगावर परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकूया. मटकी शिजवताना पण आपण मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजाने टाकायचं. टोमॅटो चांगलं मऊ होऊ द्या, मग नंतर आपण मसाले टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट टाकूया. ते चांगली मिक्स करून घेऊया. मिनिटभर परतून घेऊया. त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकूया. मिसळ पाव मसाला टाकूया. थोडंसं लाल तिखट, तुम्हाला हवे असेल तर टाका, ऑप्शनल आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर, हे चांगलं मिनिटभर परतून घेऊया. आपले मसाले चांगले परतून झालेले आहे. आपण त्याच्यामध्ये मटकी टाकून घेऊया. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही मटकी मूग पण टाकू शकता, मी फक्त मटकी टाकलेली आहे. आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आपलं पाणी टाकून झालेलं आहे. मिसळ थोडी पातळच ठेवायची आणि चांगलं दोन मिनटं शिजवून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया. थोडं मीठ टाकून घेऊया. आपण दोनदा मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजाने टाका. आणि याला दोन मिनटं उकळी काढून घेऊया. अशा प्रकारे बघा आपल्या मिसळला मस्त कट आलेला आहे. अशा प्रकारे आपली कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे.
अशा प्रकारे आपली कोल्हापुरी झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.